नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता ललिताला म्हणत असतो, अगं ए बाई, का खोटं नाटं सांगते, अशी पलटी का मारते, काय झालंय तुला? त्याच वेळेस आता लगेच इथे जय म्हणू लागतो, बघा जीजी आपल्या सगळ्यांसमोर तिच्याकडे बघून तिला धमकी देतोय. तेव्हा लगेच आता इथे जय म्हणू लागतो, तुला काय सांगायचंय बोलून टाक, ह्या रायाने सगळं तुला बोलायला भाग पाडलं ना. तेव्हा लगेच आता ललिता म्हणू लागते, हो जय जे बोलतायत ते अगदी बरोबर आहे, या रायानेच मला इथे जयविरुद्ध खोटं नाटं सांगायला सांगितलं होतं आणि हे मॅरिड सर्टिफिकेट हेही खोटं आहे आणि हा लग्नाचा फोटोही खोटा आहे, हे सगळे पुरावे खोटे, कारण जय हा माणूस खरंच खूप चांगला आहे आणि या रायाने मला त्याच्याविरुद्ध सगळं काही खोटं बोलायला भाग पाडलं होतं. आता मात्र लगेच इथे राया ललिताला म्हणू लागतो, अगं ए बाई असं का वागतेस तू, अशी पलटी का मारतेस, काय झालंय तुला? तेव्हा लगेच आता जय ललिताला म्हणू लागतो, तुला काही झालंय का, इथे कोणी काही बोलतंय का तुला? नाही ना? मग बघा जीजी, ही बाई आता सगळं खरं खरं सांगते तरी हा राया तिला सारखं सारखं विचारतोय, याचा अर्थ ही बाई खरं सांगते पण तरीही हा मुद्दा म्हणून माझ्या विरुद्ध हिला खोटं बोलायला लावतोय. त्याच वेळेस आता लगेच इथे जय म्हणू लागतो, जीजी खरंच सांगतो, मी या बाईला ओळखत सुद्धा नाही. तेव्हा लगेच आता इथे राया म्हणू लागतो, जीजी या घोरपडेवरती विश्वास ठेवू नका, मी विठुरायाची म्हणजे माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो, हे सगळे पुरावे खरेत, खोटे नाही आहेत, हा घोरपडे चांगला माणूस नाहीये, मिस फायरचं लग्न त्याच्याबरोबर लावू नका. त्याचवेळी जीजी आता जोरात ओरडते आणि रायाला म्हणू लागते, ए राया बंद कर तुझी नाटकं, बाद झालं आता, असे म्हणून जीजी आता जोरात ओरडते आणि इकडे स्टेजजवळ एक काठी ठेवलेली असते, ती काठी आता जीजी हातात घेऊन येते आणि जोरजोरात रायाला मारू लागते आणि म्हणू लागते, तुला ना सांगितलेलं समजत नाही ना, कितीदा सांगितलं, आता मला या सगळ्याचा कंटाळा आलाय, कंटाळले मी या सगळ्याला, नको नको झाले मला, त्यामुळे आता मी तुला सोडणार नाही, असे म्हणून जीजी आता जोरजोरात त्या काठीने इथे रायाला मारू लागते. सर्वजण आता जीजीला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात पण मात्र जीजी कुणाचं ऐकत नाही. ललिता मात्र रडत रडत इथे रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस मंजिरी म्हणत असते, अगं जीजी नको मारू त्याला, सोड त्याला जीजी, असं काय करते? तेव्हा लगेच आता इथे राया मात्र जीजीकडे बघत असतो. त्याच वेळेस जीजी आता जोरजोरात मारत असते आणि म्हणू लागते, सोडणार नाही मी तुला, का सारखं सारखं माझ्या मुलीचं लग्न थांबवण्याचा प्रयत्न करतो, अरे दरवेळेस तू हरतो पण तू तेच करतोय, पण आता मी तुला सोडणार नाही आहे, असे म्हणून आता जीजी पुन्हा मारणार तेच मंजिरीमध्ये येते आणि म्हणू लागते, अगं जीजी काय करते तू? त्याच वेळी जीजी मंजिरीवरती ओरडते आणि म्हणू लागते, अगं मंजू काय चालू आहे तुझं, तुझं आज लग्न आहे तरी तू या गुंडाला वाचवतेस का, सारखी सारखी या गुंडाची बाजू घेत असते मंजिरी तू, अगं बघितलं ना कसा वागतो तो. तेव्हा लगेच आता इथे मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी माझं ऐकून घे तू. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, मंजिरी मला आता कुणाचंही काही ऐकायचं नाही आहे, असे म्हणून जीजी आता मंजिरीचा हात पकडते आणि ओढतच तिला स्टेजकडे घेऊन जाते आणि म्हणू लागते, आता इथनं पाटावरून उठायचं नाही, जोपर्यंत लग्नाचे विधी पूर्ण होत नाही तोपर्यंत इथनं उठायचं नाही मंजिरी, तुला माझी शपथ आहे, बैस तिथे. मंजिरी आता तिथे पाटावरती बसते. त्याच वेळेस आता इकडे जीजी धावतच रायाजवळ येते आणि रायाला पुन्हा मारू लागते. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया तू इथनं निघून जा, राया इथे थांबू नको तू. त्यामुळे लगेच राया इथे मंजिरीकडे बघू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया इथनं निघून जा, आता हे लग्न होऊ दे राया, कारण आता या सगळ्याचा काही उपयोग नाही आहे. त्यामुळे विठू रायाच्याच मनात आहे हे लग्न होण्याचं, त्यामुळे राया तू इथनं निघून जा. राया मात्र मंजिरीकडे एकटक बघत असतो. त्याच वेळी जीजी आता पुन्हा रायाला मारू लागते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, थांबा जीजी, चिखलात दगड मारून तुम्ही स्वतःच्या अंगावरती का चिखल उडून घेताय? जा बरं तुम्ही जा तिकडे, मी बघतो याला काय करायचं ते. कदम लवकर इकडे या, असे म्हणून आता हवालदारांना जय बोलावतो आणि आता लगेच या रायाला घेऊन जा आणि डायरेक्ट आतमध्ये टाका, याच्यावरती अशी केस लावू ना याला सोडायचंच नाही, असे म्हणून आता लगेच हवालदार रायाला तिथनं घेऊन जातात. त्याच वेळेस आता लगेच इथे जीजी रडत असते. तेव्हा शशिकला आता सगळ्या लोकांना सांगू लागते, हे बघा आता झालं गेले सगळं काही विसरून जा. हे बघा इथे जे काही घडलं होतं ना ते नियतीने घडून आणलं होतं असं आपण समजूया आणि सगळं काही विसरून जाऊया. जसं एक वाईट स्वप्न पडलेलं असतं की नाही तसं हे स्वप्न होतं समजून जायचं आणि आता हे विसरून तुम्ही ना या दोघांनाही भरभरून आशीर्वाद द्या, म्हणजे तुमच्या आशीर्वादाने या दोघांचा संसार एकदम व्यवस्थित होईल. जरा बरं पटकन सगळ्यांनी बसून घ्या, असे म्हणून आता शशिकला इकडे जाऊबाईंना स्टेजवरती घेऊन जाते. आता इथे गुरुजींनी सगळी काही तयारी केलेली असते. त्याच वेळेस जयही आता मंजिरीजवळ पाटावरती येऊन बसतो. त्याच वेळेस गुरुजी म्हणू लागतात, आता कुणाच्या मनात शंका कुशंका नाही आहे ना, सगळं काही व्यवस्थित झालंय ना, कारण एकदा का विधीला सुरुवात झाली की हे विधी थांबवता येणार नाही, त्यामुळे कुणाला काही बोलायचं असेल तर लगेच बोलून घ्या. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाही गुरुजी, कुणाच्याही मनात काहीही शंका नाही, त्यामुळे तुम्ही पूजेला सुरुवात करा. तेवढ्यात मंजिरी म्हणू लागते, थांबा गुरुजी, माझ्या मनात शंका आहे, मला बोलायचंय. आता सर्वजण इथे मंजिरीकडेच बघू लागतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जय मला बोलायचंय. तेव्हा जय म्हणू लागतो, म्हणजे मंजिरी तुझा माझ्यावरती संशय आहे तर तुझी माझ्यावरती शंका आहे, काय विचारायचंय मंजिरी तुला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जय, माझी तुझ्यावरती शंका आहे असं नाही, पण माझा रायावरती एक विश्वास होता आणि त्यामुळेच मला असं वाटतं की आपलं लग्न होतं, हे सगळं मंगल कार्यालय होतंय ना इथे. या अशा मंगलप्रसंगी या अशा स्थानावरती कुणालाही शिक्षा होऊ नये असंच मला वाटतं. आता बघा ना, घरी त्या ललिताने दागिने चोरले तरीही आपण लग्न आहे, मंगल कार्य आहे, शुभ कार्य आहे म्हणून तिला सोडून दिलं का नाही? मग आता या ठिकाणी रायानेही जे काही केलं ते विसरून आपण त्याला सोडून देऊया ना. तू त्याच्यावरती कुठलीही केस लादू नको, त्याला सोडून दे ना जय, मी तुझ्यापुढे हात जोडते, असे म्हणून आता इथे मंजिरी जयसमोर हात जोडते आणि म्हणू लागते, प्लीज रायाला हे लग्न होण्याआधी सोडून दे ना, मी तुझ्यापुढे विनंती करते. त्याच वेळेस आता लगेच जय म्हणू लागतो मंजिरी. तेवढ्यात लगेच जीजी म्हणू लागते नाही जय, जोपर्यंत या लग्नाची विधी पूर्ण होत नाही ना तोपर्यंत त्या रायाला सोडू नको. तेव्हा शशिकला म्हणू लागते हो अगदी बरोबर आहे, तो गुंड आहे ना त्याला जेलमध्येच ठेवायला पाहिजे. तेव्हा लगेच आता इथे जय म्हणू लागतो नाही जीजी, हे बघा तुमच्या मताबरोबर मला मंजिरीचंही मत खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे तिला वाटतं ना की राया सुटावा तर मी तसंच करणार आहे, मी आलोच 5 मिनिटात, मी त्याला सोडून येतो. असे म्हणून जय आता तिथनं उठून इकडे बाहेर आलेला असतो. तर इथे जय आता बाहेर हवालदारांकडे आलेला असतो. आता ते रायाला घेऊन गाडीतनं निघालेले असतानाच लगेच जय म्हणू लागतो थांबा थांबा, हे कसं आहे ना, हा गुंड आहे ना लग्न थांबवण्यासाठी खूप काय काय करत होता, पण त्याचे सगळे प्लॅन फसले की नाही, सगळे फासे पलटले. बघितलं राया, तुला काय वाटलं होतं तू खूपच हुशार आहे, पण तसं नाही आहे, तू अतिशय बिनडोक आहे, कारण तुझ्यापेक्षा मी जास्त हुशार आहे, 4 पावलं पुढे मी तुझ्यापेक्षा. तुला वाटलं असेल ही ललिता अचानक कशी काय पलटली, पण हा घोरपडे आहे तो सगळं काही करतो. तुला काय वाटलं होतं तुझ्यावरती माझं लक्ष नाही आहे का? माझं सगळीकडे लक्ष होतं आणि तुझी ही ललिता आणलेली माझी बायको, खरंच माझी बायको आहे ती, हो खरंच खूप दिवसांनी भेटली, पण तुला भेटण्याआधी ती मला भेटली होती. त्यावेळेस आता राया लगेच इथे जयकडे बघू लागतो. तेव्हा जय म्हणू लागतो हो, कारण ही ललिता हळदीच्या दिवशीच तिने मला दर्शन दिलं होतं आणि माझ्या अंगाची हळद आणखीन खुलली होती, कारण ही ललिता मला दिसली होती. त्या दिवशी हळदीच्या दिवशी मी रूममध्ये चेंज करण्यासाठी गेलो, तेव्हा लगेच आता मला आरशात ही ललिता पाठीमागे दिसली आणि तेव्हाच मी ठरवलं सगळं काही एकदम व्यवस्थित करायचं. मग ही ललिता संध्याकाळी घरी गेली आणि आपल्या वडिलांना म्हणू लागली की दादा पटकन चला इथनं, आपल्याला इथनं निघून जायचंय. तेव्हा तिचे बाबा म्हणू लागतात काय झालंय अगं पण का? तेव्हा ललिता म्हणू लागते कारण तो राक्षस इकडे आलाय. बाबा आपण जिथे राहतोय ना इथेच तो राक्षस आहे आणि मी ज्या घरात काम करते ना त्या घरचा जावई होणार आहे, त्यामुळे तो आपल्याला केव्हाही मारू शकतो, त्यामुळे प्लीज आपल्याला इथनंच निघून जावं लागेल, चला बाबा पटकन. असे म्हणून ललिता आणि तिचे बाबा कपडे भरत असतानाच आता बंदूक घेऊन जय तिकडे आलेला असतो. तेव्हा लगेच जय आता तिच्या बाबांवरती बंदूक धरतो आणि म्हणू लागतो घाई झाली, कुठे जाण्याची घाई झाली का, बैस इकडे खाली बैस पटकन. असे म्हणून तिचे बाबा आता तिथे पायावरती गुडघ्यावरती टेकून खाली बसतात. तेव्हा लगेच आता ललिताचा हात पकडत जय म्हणू लागतो काय गे तुला जगण्यासाठी सोडलं होतं ना, मग इकडे कशाला आली मरायला तू? त्यामुळे ना मी म्हणतो ना तसंच करायचं, जर मी म्हटलो तसं केलं नाही ना तर बघ तुझ्या या म्हाताऱ्याला तुझ्या भावासारखं उडून टाके ना, नीट लक्षात ठेवायचं. त्यामुळे उद्याच्या उद्या काहीतरी कारण सांगून हे घर सोडून जायचं, समजलं? तेव्हा लगेच ललिता म्हणू लागते हो हो असंच होईल. त्याच वेळेस इकडे आता लगेच राय म्हणू लागतो ए घोरपड्या, स्वतःला लय शहाणा समजू नको. तेव्हा जय म्हणू लागतो, अरे एवढंच नाही, आता बघ तूच बघ, एवढे सगळे पुरावे गोळा केले, तो फोटो, तो अंकुश साहेबांनी पाठवलेला फोटोही खरा होता आणि ते मॅरिज सर्टिफिकेटही खरं होतं. एवढे पुरावे असतानाही तुझ्यावरती कोणीच विश्वास ठेवला नाही. पण ही माझी बायको तीही अतिहुशार निघाली हा, कारण तिनेही खूप मोठा प्लॅन केला होता मला अडकवण्यासाठी. बघ ना, आता त्या घरातून पळाली पण दागिना घेऊन. तिला वाटलं की मला जेलमध्ये टाकतील, माझ्यावरती केस लावतील, FIR होईल, मग माझं नाव समोर येईल, ललिता जय घोरपडे, मग सगळं सत्य समोर येईल असं तिला वाटलं होतं. पण कसं आहे ना, ती म्हातारी मला म्हणाली, जय लग्न घर आहे, शुभ प्रसंग आहे, तिला सोडून दे. त्यामुळे माझा तर सगळा ताण वाचला आणि सगळं काही तिथंच एकदम व्यवस्थित झालं. आणि मग मी तिला असं धमकावलं ना, हे गाव सोडून जायला सांगितलं. पण अचानक इकडे बस स्टँडवरती ती तुला भेटली. खरं तर मी तिला ना बसमध्येच उडवण्याचा प्लॅन केला होता, पण तू अचानक तिला भेटला आणि इकडे घेऊन आला. आता इकडे आल्यानंतर एवढं सगळं बघली ती, पण तिथून पुढे काय झालं तुला माहिती आहे ना, ते सगळं माहिती आहे ना तुला. पण सगळं पलटी का मारली तिने? तेव्हा लगेच रायाला आठवतं की दोन गुंड आले होते आणि तिच्या बाबांना तिच्यासमोर बंदूक लावून धमकी दिल्यामुळेच तिने पलटी मारली. तेव्हा लगेच आता इथे जयला राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, तिच्या बापाला मारण्याची धमकी दिली म्हणून ती सगळं खोटं आहे असं म्हणू लागली ना, खरं आहे ना हे सगळं? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अरे बापरे, अरे कदम बघ ना, मी याला बिंडोक म्हणत होतो पण किती डोकेबाज आहे हा, खरंच ओळखले की याने? हो अगदी बरोबर, असंच झालं. मी तिच्या बापाला मारण्याची धमकी दिली आणि तिने इकडे पलटी मारली आणि सगळे काही फासे उलटले. त्यामुळे बघ ना, तुझं नशीबच खराब आहे राया, तू जितकेच वेळे पुरावे घेऊन आले तितक्या वेळा तू खोटाच पडला. त्यामुळे कसं आहे ना, सगळे फासे माझ्या बाजूने, माझं नशीब चांगलं आहे, एवढं सगळं होऊनही माझं लग्न मंजिरीशी होतंय. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, ए घोरपड्या, जास्त उड्या मारू नको, कोणी बी गुलाल घेऊन जन्माला येत नाही, नीट लक्षात ठेव. मिस फायर बरोबर मी तुझं लग्न थांबवू शकलो नाही, पण विठुराया काही करू शकतो, देवाच्या काठीला आवाज नसतो, एवढं नीट लक्षात ठेव. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, कधीही काही येऊ शकतो, त्यामुळे जास्त उड्या मारू नको, सावध राहा. तेव्हा लगेच आता जयला मात्र रायाचा राग येतो. त्याच वेळेस इकडे मंडपमध्ये शशिकला आता मंजिरीला म्हणू लागते, काय गं तू डोक्यावर पडली का? अगं तो गुंड आहे गुंड, कशाला त्याला सोडवायच्या गप्पा करते? तुझा नवरा जय घोरपडे पोलीस अधिकारी, त्याचा विचार कर ना, त्याच्याबद्दल जरा चार शब्द बोलत जा. त्या गुंडाचा का गं तुला एवढा पुळका? सडू द्यायचं ना त्याला तिकडे जेलमध्ये, काय गरज होती त्याला सोडवण्याची? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, काकू तू काहीही बोल, तू कितीही काही बोललं तरी माझा रायावरती विश्वास आहे.
तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, आला आला पुन्हा पुळका आला त्या गुंडाचा. त्याच वेळेस आता शशिकला विचारू लागते, काय गे असं काय नातं आहे तुमच्या दोघांचं म्हणून तुला त्या गुंडाचा एवढा पुळका येतो? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ काकू, तू काहीही समज आणि काहीही बोल, पण राया हा माझा एक चांगला मित्र आहे, खरंच आमची मैत्री खूप चांगली. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, हो का, म्हणून इथे येऊन सारखं सारखं तुझं लग्न थांबवण्याचा प्रयत्न करतो का? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ, तो माझं लग्न थांबवण्याचा प्रयत्न करत होता, पण फक्त त्याच्या मनात आमची मैत्री होती, दुसरं काहीही नाही आहे. त्याचं माझ्यावरती प्रेम वगैरे नाही आहे आणि तो कधीही प्रेम करूच शकत नाही. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो आधी असंच असतं, गावभर मैत्री मैत्री करत फिरायचं आणि नंतर मग त्यांचं प्रेम होणं, मग ते पुढे काहीतरी वाढत जाणं आणि मग त्या दोघांचं जबरदस्तीने लग्न लावत लागतं, असंच होत असतं दरवेळेस. म्हणून नको तुमच्या मैत्रीचा डंका वाजवत फिरू. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ काकू, तू कितीही काही म्हण, पण रायाची आणि माझी फक्त निव्वळ मैत्री, ती पण अगदी घट्ट मैत्री, दुसऱ्या याला काही अर्थ जोडू नको. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो का, खरंच तुमची फक्त मैत्री आहे, मग मी म्हणते तसं काही नाही आहे ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो, रायाचं माझ्यावरती प्रेमही नाही आणि काहीच नाही, आणि माझ्या मनात आणि माझ्या आयुष्यात प्रेमाला जागाच नाही आहे, कारण ज्या दिवशी हे सगळं होईल त्या दिवशी माझा शेवटचा दिवस असेल असं समज काकू, कारण मी जयबरोबर जरी लग्न करत असले ना तरीही त्याच्याविषयी माझ्या मनात प्रेम नाही आहे आणि प्रेमाला जागाही नाही आहे. त्यामुळे फक्त मी जीजीला सांगितलंय, शपथ दिली म्हणून हे लग्न करते. आणि रायाने एवढा वेळा लग्न थांबवण्याचा प्रयत्न केला, पण विठुरायाच्या मनात असेलच की हे लग्न व्हावं, त्यामुळे मी ह्या लग्नाला तयार आहे, मला काहीही प्रॉब्लेम नाही आहे. पण माझं मन मला सांगतंय राया कधीही खोटं वागणार नाही, कारण राया सगळ्यांना गुंड जरी वाटत असला ना तरी तो मनाने खूप चांगला आहे, त्याच्यामध्ये खूप माणुसकी, तो खूप निरागस मनाचा आहे खरंच. कदाचित तो जे काही सांगतोय ते खरं असेल, तो चुकूच शकत नाही याची मला खात्री आहे. पण तुम्हा सगळ्यांना खोटं वाटतंय ना ते, मग जाऊ द्या, मी या लग्नाला तयार आहे. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, तो गुंड आहे तो गुंड, आणि त्यानेच हे सगळं प्लॅन केलेलं आहे, तुला लक्षात आलं ना? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं काकू, त्याचं नावच बघ ना, राया, तो एक राया माझा विठू राया आणि हा माझा सच्चा मित्र राया, त्याच्या नावातच एवढा सच्चेपणा आहे, मग तो खोटं का बोलेल? अगं विठुरायासुद्धा आपल्या भक्तासाठी युगानुयुग विठेवरती उभा राहिला होता, मग बघ त्या विठुरायाच्याच नावाचा हा राया, तो का खोटं वागेल? आणि तो हे सगळं माझ्यासाठी करत होता, आपल्या सच्च्या मित्रासाठी, त्यामुळे आता जाऊ दे, मी लग्नाला तयार आहे ना, मग हा विषय बंद कर इथेच. तर इकडे जयला मात्र रायाच्या बोलण्याचा राग आलेला असतो. तेव्हा जय म्हणू लागते, राया किती वेळेस हरलेस रे तू, पण तरीही तेच बोलतो, तरीही तेच बोलतो. आता तुझा विठुराया येऊन काय करणार आहे? माझं लग्न थांबवणार आहे का? चल हट, चल मी तुला चॅलेंज देतो, आता मी तुला सोडतो आणि आता तुला काय करायचं आहे ते करून घे. हवं तर तू जीजीला जाऊन सांग, हा घोरपडे माझ्यासमोर हे सगळं बोलत होता, हे पुरावे खरे, ही बायको खरी, हे सगळं तू जीजीला जाऊन सांग आणि हे लग्न थांबव. आता मी तुला चॅलेंज देतो, थोडा वेळ जेवढा उरला आहे ना तेवढ्या वेळात तू हे लग्न थांबवून दाखव, चल जा. असे म्हणून आता इथे जयने रायाला चॅलेंज दिलेलं असतं. तर इकडे मंजिरी मनाशीच म्हणू लागते, राया तू एवढे पुरावे घेऊन आला, एवढं सगळ्यांना जीव तोडून सांगत होता, पण माझा तुझ्यावरती राया पूर्णपणे विश्वास आहे, तू कधीही खोटं बोलणार नाही याची मला खात्री आहे. पण काय करणार, आपल्यावरती कोणीही विश्वास ठेवला नाही, कोणीही त्या पुराव्यांकडे बघितलंसुद्धा नाही. त्यामुळे कदाचित असंच वाटतंय की विठुरायाच्याही मनात तेच आहे, मी जयबरोबर लग्न करावं आणि आता मला हे लग्न करावंच लागणार आहे, कारण तसं मी जीजीला वचन दिलं आहे ना राया, त्यामुळे आता तू काहीही करू नको आणि आता हे लग्न होऊ दे राया, असे म्हणत आता मंजिरी रडत असते. त्याच वेळेस मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे राया आता विठुरायाच्या मंदिरात गेलेला असतो आणि तो आता विठुरायाला म्हणू लागतो, अरे काय चालू आहे हे सगळं, तुला काही करून मिस फायरचं लग्न थांबवावं लागेल. त्याच वेळेस आता बाहेर नंदी महाराज आलेले असतात, तेव्हा लगेच राया त्या नंदी महाराजांकडे येतो आणि म्हणू लागतो, आपल्याला धुरळा उडवत आज मिस फायरची मदत करायची, त्यामुळे या घोरपडेला लग्न मंडपातून उठवायचे आपल्याला, त्याची अशी जिरवायची ना तो सगळं काही खरं बोलला पाहिजे, असे म्हणून राया आता इथे नंदी महाराजांना घेऊन लग्न मंडपात आलेला असतो. आता मात्र जय इथे मंजिरीच्या गळ्यात मंगळसूत्र घालणार, तेच राया आता गुलाल उडवत नंदी महाराजांना इथे हॉलमध्ये घेऊन येतो. राया धावत असतो, त्याच्या पाठोपाठच नंदी महाराजही जयवरती अटॅक करण्यासाठी धावत असतात. जय मात्र खूपच घाबरतो आणि ते मंगळसूत्र हातातलं फेकून धावत पळू लागतो. आता मात्र राया नंदी महाराजांच्या साहाय्याने घोरपडेच्या तोंडून सत्य कसे वधवून घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. मंजिरी मात्र खूपच खुश झालेली असते, कारण राया पुन्हा आलेला असतो आणि आता हे लग्न राया नक्की थांबवणार याचा तिला विश्वास असतो. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्या.